तर रामराम मंडळी. मंडळी, जेव्हापासून महानगरपालिकेची निवडणूक जाहीर झालेली आहे ना, रोजच्या बातम्या आहे पेपरला की कोण पक्ष कोणासोबत युती करतोय, हा पक्ष त्याच्यासोबत युती करतोय. यांना समजायला मार्ग नाही यार की हे चालू काय आहे महाराष्ट्रात. हा, राजकीय विरोधक जे म्हणतात एकमेकांचे, तेच आता युत्या करायला लागलेले आहेत. आता बघा ना, जो पक्ष एका पक्षापासून फुटून सत्तेत आला, तोच पक्ष आपल्या मूळ पक्षाशी युती करायला निघाला आहे. कशासाठी? तर सत्तेसाठी, तिथल्या महानगरपालिकेतल्या. तर असं आहे भैया, कोणी कोणाचं परमनंट विरोधक नसतो मित्रांनो, हे लक्षात ठेवा. आता बघा, हे दाखवायला फक्त राजकीय विरोधक आहेत, पण हे आतून एकमेकांचे व्यावसायिक पार्टनर्स आहेत, राजकीय व्यावसायिक भागीदारी आहेत यांची. यांचे बिझनेस चालतात मित्रांनो. यांचे बिझनेस वाढायला यांना सत्ता लागते. तर ठीक आहे यार, प्रत्येकाचा प्रश्न आहे. पण हे सतरंजी उचले कार्यकर्ते एकमेकांचे डोके फोडतात, माथी फोडतात. हा, यांचे नेते एकमेकांविरुद्ध आग ओकतात, शिव्या देतात आणि रात्री बसून एकाच टेबलवर सोबत जेवतात. तर अशी सिच्युएशन आहे मित्रांनो. त्यामुळे राजकारणाच्या नादी लागूच नये.